सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अमरावती येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव बघणार आहोत. चला तर मग या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलला येत असतात. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, अनुभव आवडला तर नक्की शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला आज माझ्या जीवनातील खूप मोठे अनुभव सांगणार आहे. स्वामींनी मला कशी साथ दिली, मी स्वामी सेवेत कशी आले आणि स्वामी सेवेत आल्यानंतर कसे माझे आयुष्य जीवन सुखी झाले, तसे प्रत्येक स्वामी भक्ताचे व्हावे ह्या हेतूने हा अनुभव आज मी येथे शेअर करत आहे. मी अमरावती येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ स्वप्नाली असे आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये एकच कारणाने आली होती. मला लहानपणापासून देवाची सेवा करायला फार आवडत असायचं आणि मी जशी जशी मोठी होत गेली तशी तशी मला विठ्ठल भक्तीचा खूप नाद लागला होता, कारण आमचं घर हे पूर्णपणे वारकरी संप्रदायाशी जोडले गेलेलं होतं. माझे आई वडील दरवर्षी दिंडीला वगैरे जायचे. घरामध्ये सकाळ संध्याकाळ आरती वगैरे होत असायची आणि त्यामुळे मला नकळतपणे ते वेड लागलेलं होतं. विठ्ठल विठ्ठल मी या मंत्राचा जप कंटिन्यू करत असायची. असेच लहानशी मोठी झाली, त्यानंतर कॉलेजला गेली. कॉलेजला गेल्यानंतर असेच फार दिवस झाले आणि माझ्या लग्नासाठी स्थळ येऊ लागले आणि घरात सगळं असं वातावरण असल्यामुळे घरच्यांची एकच अपेक्षा होती, जे समोरचं स्थळ असेल ते देखील असंच असावं, कारण माझ्या मुलीला नॉनव्हेज वगैरे काही येत नाही आणि जर ते जर खाणारे असतील तर तिला ते करायला लावतील, त्यामुळे नको असं व्हायला, त्यामुळे वारकरीच बघावा असं त्यांचं खूप इच्छा होती. असे खूप छान छान स्थळ आले, पण असं स्थळ मिळत नव्हतं, त्यामुळे खूप माझे हे होत होतं. त्या दरम्यान काय झालं की माझी मावशी त्यावेळेस स्वामींची सेवा करत होती, स्वामी सेवा करत होती. तिने माझ्या आईला सांगितलं, पण माझी आईला काही विश्वास बसला नाही. मग त्यानंतर माझी मावशी मलाही म्हणत होती की अगं तुझं खूप छान होईल बघ, तुला जर स्वामी सेवेकरी जर मुलगा मिळाला ना तर तुझं जीवनाचं सार्थक झालं म्हणून तू समज, त्यासाठी तू सेवा कर, असं मला मावशी म्हणत होती. मग मी मावशीला विचारलं, मावशी कसं करावं लागतं गं, काय असतं? त्यावेळेस मावशी म्हटली, काही नाही, फक्त तू महाराजांचं गुरुचरित्राचे पारायण कर म्हणे सात संकल्पित, बघ तुला किती मनासारखं स्थळ येईल. तर मग मी मावशीचं ऐकलं. महाराजांचा आमच्या घरामध्ये फोटो वगैरे नव्हता, पण दत्त महाराजांचा फोटो होता. मग मी दत्त महाराजांचाच फोटो चौरंगावरती मांडला, त्यावरती गुरुचरित्राचा ग्रंथ मावशीनेच आम्हाला दिला. मग ग्रंथ घेतला, त्यानंतर मी पारायणाला सुरुवात केली. सात दिवसात ते पारायण केलं. पहिल्या पारायणात एवढं काही मला समजलं नाही त्यामध्ये काय आहे ते. नंतर मी दुसरं पारायण स्टार्ट केलं. मी महिन्याला एक पारायण करू लागले. आता ह्या वेळेस मला फार समजलं, कारण ह्या वेळेस मी काय केलं, जे मराठीत होतं ते अगोदर वाचलं, नंतर जे आपल्याला मराठी संस्कृत आहे ते वाचलं. त्यामुळे मला फार कळालं आणि खूप छान वाटलं. आणि मला अशी गोडी लागली ना की मला असं त्यांच्याशिवाय होतच नसायचं. मुखामध्ये कंटिन्यू गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जयघोष चालू होता. रात्री मी ग्रंथाजवळच झोपत होते, कारण मावशीने मला सांगितलं होतं की चटईवरती खाली झोपायचं, कोणाच्या घरचं खायचं प्यायचं नाही, सर्व नियम सांगितले होते. म्हटलं चटईवरती झोपायचं तर आपण ग्रंथाजवळच झोपूया, म्हणून मी तिथेच झोपत होते. आणि माझ्या तिसऱ्या पारायणाला मला इतकं छान स्वप्न पडलं की मी ते स्वप्न कधीही विसरू शकत नाही. त्या स्वप्नामध्ये अक्षरशः प्रत्यक्षात दत्तगुरूंनी मला दर्शन दिलं. दत्तगुरू असे आले आणि मला उठवलं आणि मी त्यांच्या मांडीवरती झोपली आणि ते मला अक्षरशः माझ्या डोक्यावरती हात फिरवत होते. तो स्पर्श मला आणखी आठवतो आणि असं खूप छान वाटतं की माझ्या मला असं दर्शन दिलं. त्यानंतर माझं चौथं पाचवं पारायण झालं. खूप छान स्थळ आलं आणि विशेष म्हणजे समोरून जे स्थळ आलं ते स्वामी सेवेकऱ्यांचं होतं. हे जेव्हा कळलं बोलता बोलता ते काय म्हटले की आमच्या घरात नॉनव्हेज वगैरे होत नाही. तर माझे वडील म्हटले की आमच्या घरातही होत नाही, आम्हाला हेच पाहिजे. तर ते म्हणे आम्ही स्वामी सेवेकरी आहोत, त्यामुळे आमच्या घरात नॉनव्हेज होत नाही. असं ऐकल्यानंतर मला ना खरंच असं विश्वासच बसेना की हे खरं होतं. मग माझं ज स्थळ ज म्हणजे ते जमून घेतलं आम्ही. मला ते मुलगाही छान आवडला होता, त्यांनाही आम्ही आवड मी आवडले आणि मलाही ते आवडले. त्यांचा स्वभावही छान होता. मग आमचा संसार हा सुरू झाला. सुखी संसाराला आमची सुरुवात झाली. आता सुखी संसाराला सुरुवात झाली. आम्ही मूळचे अमरावतीचे आहे, पण माझे मिस्टर हे याला जॉबला होते. आमचं लग्न दोन हजार एकोणावीसला झालं. त्यानंतर माझे मिस्टर पुण्याला जॉबला असल्यामुळे मी त्यांच्यासोबत गेलेली होती. मिस्टर छान कंपनीमध्ये जॉबला होते आणि माझी इच्छा होती जॉब करायची, पण ते म्हणायचे की नको करू, घरीच व्यवस्थित राहा, कशाला जॉब, आपल्याला एवढी वचवच नाही करायची, आपल्याला पैसा नाही कमवायचा तर आपल्याला सुख कमवायचं आहे, आपल्याला सुखी राहायचं आहे, असं त्यांचे विचार होते. तर मी घरीच राहून काम करायची, स्वामी सेवा करायची, अशी माझा दिनक्रम हा कंटिन्यू चालू होता. सुरुवातीला फार म्हणजे असं बोरिंग व्हायचं, पण नंतर प्रेग्नेन्सी वगैरे राहिली, मला छान मुलगाही झाला. त्यानंतर कसे दिवस जायचे त्या मुलामध्ये ते कळत नव्हतं.
त्यानंतर काय झालं की म्हणजे दोन हजार वीस डिसेंबरच्या मध्ये कोरोना होता. त्यावेळेस माझ्या मिस्टरांची खूप दिवसाची इच्छा होती की आपण काय करू की म्हणजे मी नोकरी सोडून बिझनेस करण्याची त्यांची खूप दिवसाची इच्छा होती. पण मलाही वाटायचं की आता कोरोनाचा काळ आहे, यदि लोकांना नोकरी जात आहे आणि आपल्याला आहे तर आपण ती सोडून बिझनेस करायचा, ही आपण खूप मोठी चूक करतोय की काय असं वाटायचं. पण मी मिस्टरांना कधी बोलली नाही, कारण त्यांची खूप इच्छा होती हे करण्याची. तर मी म्हटलं त्यांना जसं करायचं तसं करू द्यावं, कारण विश्वास हा खूप महत्त्वाची गोष्ट असते आपल्यावरती. तसं मी त्यांना म्हटली, पण ते म्हटले की नाही गं, मी करू शकतो हे, म्हणून ते मी पण म्हटले की ठीक आहे, तुम्हाला विश्वास आहे ना, तुम्ही करू शकता तर तुम्ही करा, असं मी म्हटले. आणि मग मिस्टरांनी जॉब सोडून दिला. जॉब सोडल्यानंतर त्यांचे जे दोन मित्र आणि ते असं मिळून ते एक अशी साईट घेऊ लागले. साईट घेऊन ते त्याचं सेल करू लागले. असं त्यांचा बिझनेस सुरू झाला. सुरुवातीला मी त्यांना विचारायची की काय, तर ते म्हणायचे म्हणजे एवढं काही नफा वगैरे काही नाही, तर चालू आहे असं ते म्हणायचे. तर मला वाटायचं की यांचा आत्मविश्वास हा खचून जायला नको, त्यांनी जो निर्णय घेतला त्यांना असं वाटायला नको की आपण जो निर्णय घेतला तो चुकीचा घेतला, आपण हे घ्यायला नव्हतं पाहिजे, आपण सुखी होतो असं नको वाटायला. म्हणून मी काय केलं, स्वामींना म्हटलं की स्वामी, मी आजपासून तुमचे अकरा गुरुवार व्रत करत आहे. माझ्या मिस्टरांनी खूप मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय योग्य आहे की चुकीचा आहे हे तुम्हालाच माहीत आहे. पण आता चुकीचा जरी असला आणि योग्य जरी असला पण आता साथ द्यायची ती फक्त तुम्हालाच द्यायची आहे. तुम्हीच यामध्ये साथ देऊ शकता आणि माझ्या मिस्टरांचा विश्वास कमी होऊ देऊ नका, त्यांचा विश्वास खूप वाढवा आणि त्यांना यामध्ये नफा मिळू द्या, यासाठी मी हे गुरुवार करत आहे. मग गुरुवार करायला स्टार्टिंग केलं. माझे पहिले गुरुवार खूप छान गेले. खूप छान सेवा स्वामींची, स्वामी माझ्याकडून करून घेत होते. करता करविता तेच आहेत, मी काहीच करत नव्हते, तेच माझ्याकडून करून घेत होते. खूप छान हे झालं. आणि स्वामी भक्तांनो, दुसऱ्याच गुरुवारी स्वामींनी मला अक्षरशः साक्षात दर्शन दिलं. ही माझ्यासाठी खूप मोठी प्रचिती आहे. कारण मी काय केलं, पूजा वगैरे मांडणी केली, पूजा मांडणी केली, त्यानंतर स्वामी चरित्र वाचलं. वाचायच्या आधी सहज म्हटलं की स्वामी असं म्हणतात की जिथे तुमचं चरित्र वाचलं जातं तिथे तुम्ही सूक्ष्म रूपाने कुठल्याही रूपाने हे चरित्र वाचण्या ऐकण्यासाठी येतात आणि भक्तांना दही देतात. मला देखील तुमचं दर्शन पाहिजे आहे आणि तुम्ही साक्षात हे चरित्र ऐकण्यासाठी यावं अशी माझी खूप इच्छा आहे, असं मी स्वामींना बोलली होती. आणि मग मी इतकं एकाग्रतेने ते स्वामी चरित्र वाचत होती, प्रत्येक शब्द मनामध्ये बिंबवत होती आणि स्वामींनी काय सांगितलं, नेमकी कुठल्या अध्यायात काय आहे हे पूर्णपणे मनन चिंतन मी करून ते स्वामी चरित्र वाचन करत होती. माझं पूर्ण लक्ष स्वामी चरित्रामध्ये होते, माझं इतरत्र कुठेही लक्ष मी भरकटू दिलं नाही.
माझा मुलगाही स्कूलला गेलेला होता, त्यामुळे माझं भ लक्ष भरकटलंच नाही. आणि काय झालं, माझं पूर्ण स्वामी चरित्र हे वाचून झालं. ज्यावेळेस वाचून झालं, मी स्वामींचं दर्शन घेण्यासाठी असं वरती बघितलं तर स्वामी भक्तांनो माझ्या डोळ्यावरती अजिबात विश्वास बसेना आणि मला भीतीही खूप वाटली, कारण जिथं मी पूजा मांडली होती तिथे असा एक साप येऊन बसलेला होता. आता ह्यो साप बघितला, मला खूप भीती वाटली, घरी कोणीच नाही. तर मग माझ्या मनात आलं की मी स्वामींना विनंती केली होती आणि स्वामीच आले, म्हणून मग मीही काही अशी एवढी घाबरली नाही. मी दर्शन वगैरे घेतलं, आरती केली आरती केली सर्व झालं. त्यानंतर तो साप तिथून हळूच म्हणजे बाहेर गेला. माझ्यासमोर तो घरातून बाहेर जाताना मला दिसला. म्हणजे मला भीतीही स्वामींनी वाटू दिली नाही, कारण कुठेही घुस न घुसता फक्त स्वामी डा डायरेक्ट बाहेर गेले असं त्यांनी दाखवून दिलं आणि त्या दिवशी खूप छान वाटलं. मग स्वामी भक्तांनो असेच गुरुवार गेले आणि सातव्या गुरुवारी एक म त्यांचा जो मित्र होता तो अचानक त्याचा कॉल आला की मी तुला भेटायला येत आहे म्हणून. आणि तो आला. ते आल्यानंतर त्याने सर्व म्हणजे जी आता नवीन साईट घेतली होती ते सर्व बघितलं. ते बघितल्यानंतर त्याने डायरेक्ट म्हणजे तो म्हटला की मला घ्यायचं आहे आणि त्याने डील केली. आणि इतकं मोठं प्रॉफिट त्या डीलमध्ये, कारण ती डील इतकी मोठी होती ना की बस त्या डीलमध्ये खूप प्रॉफिट, एक वर्षाचं प्रॉफिट जवळपास त्यांना त्या एकाच डीलमध्ये मिळणार होतं. माझे मिस्टर घरी आले, तो वार होता गुरुवारचा. मला सर्व काही त्यांनी सांगितलं आणि त्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला इतका आनंद झाला ना की खरंच स्वामींवरती विश्वास ठेवला आणि स्वामींनी देखील माझा विश्वास जागवला आणि माझ्या मिस्टरांचा विश्वास डगमगू दिला नाही आणि त्यांना खूप मोठं यश दिलं आणि त्यांना एक हिंमत मिळाली की आपण हे करू शकतो, आपला निर्णय बरोबर होता, आपण खचून जायला नाही पाहिजे. त्या दिवशी खरंच खूप मला इतका आनंद इतका झाला ना की बस. आम्ही मठात गेलो, स्वामींना पेढे वगैरे घेऊन गेलो आणि स्वामींपुढे अक्षरशः डोळ्यातून अश्रू थांबायचं नावच घेत नव्हते. खूप अश्रू स्वामींपुढे येत होते. इतकी कृतज्ञता वाटत होती, कारण या जगात कोणीच कुणाचं नाही, फक्त स्वामीच आपले आहे. संकटाच्या काळात, दुःखाच्या काळात कोणी साथ देत असेल ते फक्त स्वामी महाराज देतात. खरंच तळमळीपासून, अंतकरणापासून स्वामींची जर सेवा केली तर स्वामी महाराज नक्की हाकेला धावून येतात आणि आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतात. स्वामी भक्तांनो, तुम्ही देखील अशी सेवा करा आणि स्वामींची कृपाप्राप्ती करून घ्यावी, हीच तो स्वामींच्या चरणी प्रार्थना. सर्वांना सुखी ठेवावं. स्वामी भक्तांनो, असा मला हा आलेला स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. प्रत्येकाला असे अनुभव येवो. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये करून सांगवा आणि नक्की पुन्हा भेटूया अशा सुंदर एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.